श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण सिद्ध मुनी ते नमन करुण विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. त्रयमूर्तींचा अवतार झाला वेशधारी नर. राहिला प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणोनिया. भूमीवरी प्रख्यात तीर्थे असती असंख्यात. समस्त सांडूनिया येथ काय कारण वास केला. या स्थानाचे महिमान सांगा स्वामी विस्तारून. म्हणोनी धरी सिद्धाचे चरण नामधारक तयेवेळी. ऐकोन तयाचे वचन सिद्धमुनी संतोषून. सांगतसे विस्तारून एका श्रोते एकचित्ते. अश्विन वद्य चतुर्थ दर्शिनी दीपवाळी प्रवर्णीसी. श्रीगुरु म्हणते शिष्यासी स्नान करावे त्रिस्थळीचे. गया प्रयाग वाराणसीसी चला यात्रे पुत्रकलत्रेसी. विप्र म्हणती श्रीगुरुसी आईती करणे म्हणोनिया. ऐकोनी श्री गुरु हासती ग्रामाजवळी तीर्थे असती. करणे न लागे तुम्हा आईती चला नेईन तुम्हासी. ऐसे म्हणोनी भक्तीसी गेले अमरजा संगमासी. स्नान केले महाहर्षी शिष्यासहित गुरूंनी. गुरु म्हणती शिष्यांसी महिमा अपार संगमासी. प्रयाग समान परियेसी षटकुळामध्ये स्नान करणे. विशेष नदी भीमातीर अमरजा संगम थोर. गंगा यमुना वाहे निर्धार तीर्थ बर्वे परियेसा. विशेष आपण उत्तरे वाहे याचे पुण्य अपार आहे. शताधिक पुण्य पाहे काशीहून परियेसा. आणिक अष्टतीर्थे असती तयांचा महिमा विख्यात जगती. सांगेन एका एकचित्ती श्रीगुरु म्हणती शिष्यांसी. ऐकोन श्री गुरुचे वचन विनविताती भक्तजन. अमरजा नदी नाम कोण कोणा पासव उत्पत्ती. श्रीगुरु म्हणती भक्तांसी बर्वे पुसिले आम्हासी. जालंधर पुराणासी असे कथा प्रख्यात. जालंधर नामे निशाचर समस्त जिंकिले सुरवर. आपुले केले इंद्रपुर समस्त देव पळाले. देवा दैत्या झाले युद्ध सुरवर मारिले बहुविध. इंद्रे जाऊनी प्रबोध ईश्वराप्रती सांगितला. इंद्र म्हणे ऐक शिवा दैत्य मारिले असे देवा. शीघ्र प्रतिकार करावा म्हणोनी चरणी लागला. आम्ही मारितो दैत्यासी रक्त पडतसे भूमीसी. अखिल दैत्य बिंदूसी अधिक उपजवी भूमीवरी. स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व मारिले दैत्यकुळ. मारिले आमुचे देव सकळ म्हणोनी आलो तुम्हापासी.
ऐसे वचन ऐकोणी ईश्वर प्रज्वळला मणी. निघाला रुद्र होऊनी दैत्य निर्दळन करावया. इंद्र विनवी ईश्वरासी वधावया दैत्यासी. जीवन आणावया देवांसी ऐसा प्रतिकार करावा. संतोषोणी गिरिजारमण अमृतमंत्र उच्चारून घट दिधला तक्षण संजीवनी उदक देका. ते उदक घेवोनी इंद्रराव शिंपताची समस्त देव. उठोनिया अमर सर्व स्वर्गास जाती तयेवेळी. उरले अमृत घटी होते घेऊनी जाता अमरनाथे. पडले भूमी अवचित्ते प्रवाह आला क्षितिवरी. ते संजीवनी नामी नदी उद्भवली भूमी प्रसिद्धी. अमरजा नाम याची विधी प्रख्यात झाली अवधारा. या कारणे या नदीची जे स्नान करीती भक्तीसी. काळमृत्यू न बाधे त्यासी अपमृत्यू घडे केवी. शतायुषी पुरुष होती रोगराई न पिडती. अपस्मारादी रोग जाती ब्रह्महत्यादी पातके. अमृत नदी नाम तियेसी संगम झाला भीमरथीसी. तीर्थ झाले प्रयाग सरसी त्रिवेणीचा संगम. कार्तिकादी माघ मासी स्नान करीती भक्तीसी. इह सौख्य परलोकासी मोक्षस्थान पावती. सोमसूर्य ग्रहणासी संक्रमण सोम अमावास्येसी. पुण्यतिथी एकादशीसी स्नान करावे अनंत पुण्य. साधिता प्रतिदिवस जरी सदा करावे मनोहरी. समस्त दोष जाती दुरी शतायुषी श्रियायुक्त होय. ऐसा संगम महिमा एका पुढे सांगतसे तीर्थविषेका. दिसे अश्वत्थ सन्मुखा मनोहर तीर्थे असे. या तीर्थी स्नान केलिया मनोहर पाविजे काया. कल्पवृक्ष स्थानी अनुपम्या कल्पिले फळ पाविजे. अश्वत्थ नव्हे या कल्पतरू जाणावे तुम्ही निर्धारू. जे जे चिंतिती मनी नरू पावी काम्ये अवधारा. ऐसे मनोहर तीर्थ ठावे असे प्रख्यात. सम्मुख असे अश्वत्थ सदा असो याचिया गुणी. जे जन येऊनी सेवा करीती तयांचे मनोरथ पुरती. न धरावा संदेह आता चित्ती ऐसे म्हणती श्रीगुरुनाथ. आम्ही वसतो सदा येथे ऐसे जाणा तुम्ही निरुते. दृष्टी पडिता मुक्ती होते खूण तुम्हा सांगेन. कल्पवृक्षा ते पूजोनी मग जावे शंकरभुवनी. संगमेश्वर असे त्रिनयनी पूजा करावी मनोभावे. जैसा पार्वती मल्लिकार्जुन तैसा संगमी रुद्र आपण. भक्तिपूर्वक प्रदक्षिण करावी तुम्ही अवधारा. नंदिकेश्वरा ते नमोनी नमन करावे चंडस्थानी. पूर्ण नदी सव्य करोनी मग जावे सोमसूत्रासी. सवेची परतोनी वृक्षभ्यासी नमोनी जावे चंडापासी. पुन जावे सोमसूत्रासी येणे विधी प्रदक्षिणा.
ऐसी प्रदक्षिणा देखा तीन वेळा करोनी एका. वृषभस्थानी येऊनी निका अवलोकावे शिवासी. वामहस्ती वृषण धरोनी तर्जनी अंगुष्ठ शृंगी ठेवोनी. पूजा पहावी दोन्ही नयनी इंद्रासमान होय नर. धनधान्यादी संपत्ती लक्ष्मी राहे अखंडिती. पुत्र पौत्र त्यासी होती संगमेश्वर पूजियेला. पुढे तीर्थ वाराणशी अर्घकोश परियेसी. ग्राम असे नागेशी येथोनी उद्भव असे जाण. याचे असे आख्यान कथा नव्हे प्रत्यक्ष जाण. होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा. विरक्त असे ईश्वरभक्त सर्व संग त्याग करीत. आपण रत अनुष्ठानात सदा ध्यायी शिवासी. प्रसन्न झाला चंद्रमौळी सदा शिव दिसे जवळी. विप्र आल्हाद सर्व काळी देहभाव विसरोनी हिंडत. लोक म्हणती पिसा त्यासी निंदा करीती बहुअसी. दोघे बंधू असती तयासी नामे त्यांची अवधारा.
एका नाम असे ईश्वर दुसरा नामे असे पांडुरंगेश्वर. बंधू एकला करोनी अव्हेर आपण निघाले काशीसी. करोनिया सर्व आईती सर्व निघाले त्वरिती. तया पौषिते पाचरिती चला जाऊ म्हणोनिया. ब्रह्मज्ञानी द्विज निका पिसा म्हणती मूर्ख लोका. बंधूसी म्हणे द्विज एका नका जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मजजवळी दावीन तुम्हा तात्काळी. आश्चर्य करीती सकळी दावी म्हणती बंधुजन. काशीस जावे अतिप्रयास तेथे भेटे तरी का सायस. म्हणोनी बोलताती हर्ष तये वेळी अवधारा. इतुकिया अवसरी विप्र गंगा स्नान करी. ध्यानस्थ होता साक्षात्कारी ईश्वर आला तयाजवळी. विनवितसे शिवासी आम्हा नित्य पाहिजे काशी. दर्शन होय विश्वेश्वरासी म्हणोनी चरणी लागला. ईश्वर भोळा चक्रवर्ती प्रसन्न झाला अतिप्रीती. दिसे तीज काशी त्वरिती मणिकर्णिका कुंड झाली. विश्वेश्वराची मूर्ती एक निघाली कुंडी विषेक. नदी उतरे दिसे निक एक पाण प्रमाण असे. उदक निघाले कुंडांतून जैसे भागीरथी गहन. ज्या ज्या असती काशीत खुण समस्त असती तयासी. संगम झाला नदी भीमा तीर्थ असे काशी उत्तमा. आचार करीती सप्रेमा बंधू ज्ञानी म्हणती मग. म्हणे ब्राह्मण बंधूसी काशीस न जावे आमुचे वंशी. समस्त आचरावे ही काशी आम्हा शंकरे सांगितली. आपुले नाम ऐसे जाणा गोसावी नाम निर्धारी खुणा. तुम्ही बंधू दोघे जण आराधावे ऐसे निरूपिले.
दोघी जावे पंढरपुरा तेथे असे पुंडलिकवरा. सदा तुम्ही पूजा करा आराध्य नामे विख्यात. प्रतिवर्षी कार्तिकीसी येथे गावी निर्धारेसी. तीर्थ असे विशेषी. ऐसे म्हणे ब्राह्मण. श्रीगुरू म्हणती भक्तासी काशी तीर्थ प्रगटले ऐसी. न धरावा संशय तुम्ही मानसी वाराणसी प्रत्यक्ष ही. ऐकोणी समस्त द्विजवर करती स्नान निर्मळ आचार. तेथोनी पुढे येती गुरुवर सिद्ध सांगे नामधारका. श्रीगुरू म्हणती सकळिकांसी तीर्थ दाविती पापविनाशी. स्नानमात्रे पापनाशी जैसा तृणा अग्नी लागे. आपुले भगिनी रत्नाईसी दोष असे बहु असे. बोलावोनी त्या समयासी पुसताती श्रीगुरुमूर्ती. एक पूर्व दोष भगिनी तू आलीस आमुचे दर्शनी. पाप तुझे असे गहनी आठवणे करी मनात. ऐकोणी श्रीगुरूच्या बोला पाया पडे वेळोवेळा. अज्ञान आपण मूढ केवळा इतके कैसे ज्ञान मज. तू जगन्मात्मा विश्वव्यापक तुची ज्ञानज्योती प्रकाशक. सर्व जाणसी तुची एक विस्तारोनी सांग मज. श्रीगुरू म्हणती तियेसी आपुले पाप मज पुससी. वधिले पांच मांजरांसी नेणसी खूण धरिले आपुली. होती मार्जारी गर्भिणी प्रसूती झाली भांड्यामधुनी. न पाहता उदक घालुनी झाकुनी ठेविली अग्निवरी. पाच मांजरांचा घात लागला दोष बहुत. ऐसे ऐकोनिया त्वरित श्वेतकुष्ठ झाले तिसी. देखोनिया भयाभीत झाली श्रीगुरुचरणा येऊनी लागली. विनवितसे करुणा बहाळी कृपा करिगा गुरुमूर्ती. करोनी समस्त पापराशी तीर्थ जाती वाराणशी. मी आले तुझे दर्शनासी पापा वेगळी होईन म्हणोनी. श्रीगुरू पुसती तियेसी तुझे राहे पापराशी. पुढले जन्मी जरी भोगिसी तरी कुष्ठ जाईल आता. रत्नाई विनवी स्वामी यासी उबगले बहुत जन्मासी. याची कारणे तुझे दर्शनासी पापा वेगळे होऊ म्हणतसे. आता पुरे जन्म आपणा म्हणोनी धरले तुझे चरणा. याची जन्मी भोगीन जाणा पापांचे फळ म्हणतसे. इतके ऐकोनी गुरुमूर्ती रत्नाईस निरोप देती. पापविनाश तीर्था जाया त्वरित स्नानमात्रे जाईल कुष्ठ. नित्य करिहो येथे स्नान सप्तजन्मीचे दोष दहन. संदेह न करिता होय अनुमान म्हणोनी सांगती श्रीगुरू. सिद्ध म्हणे नामधारकासी आम्ही देखिले दृष्टीसी. स्नान करिता चित्रात्रीही कुष्ठ तिचे परिहारिले. ऐसे प्रख्यात तीर्थ देखा नाम पापविनाशी एका. जे करीती स्नान भक्तिपूर्वका सप्तजन्मीची पापे जाती. तीर्थमहिमा देखोन रत्नाबाई संतोषोन. राहिली मठ बांधोन तीर्था सान्निध्ये अवधारा. पुढे कोटी तीर्थ देखा श्रीगुरु दाविती सकळिका. स्नानमात्रे होय निका याचे आख्यान बहु असे.
जंबुद्वीपी जितका तीर्थे एकेक महिमा अपरिमिते. इतकुया वास कोटी तीर्थे विस्तार असे सांगता. सोमसूर्यग्रहणासी अथवा संक्रांती पवर्णीसी. अमापौर्णिमा प्रतिप्रदेसी स्नान तेथे करावे. अवत्सेसी धेनू देखा सालंकृत करोनी एका. दान द्यावे द्विजानिका एकेक दान कोटी सरसी. तीर्थ महिमा आहे कैसी स्नान केलिया अनंत फळ पावसी. एकेक दान कोटी सरसी दोन तीर्थी करावे. पुढे तीर्थ रुद्रपद कथा असे अतिविनोद. गयातीर्थ समप्रद तेथे असे अवधारा. जे जे आचार गयेसी करावे तेथे परियेसी. पूजा करा रुद्रपदासी कोटी जन्मीची पापे जाती. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र. केशवदेव सन्निधी तत्र पुण्यराशी स्थान असी. या तीर्थी स्नान करिता ज्ञान होय पतिता. अस्थी होती चक्रांतिका द्वारावती समान देखा. या तीर्थी स्नान करोनी पूजा करावी केशवचरणी. द्वारावती चतुर्गुणी पुण्य असे अवधारा. ऐकोनी श्रीगुरूचे वचन समस्त करीती स्नानदान. पुढे असे मन्मथदहन तीर्थ सांगती श्रीगुरु. ग्राम पूर्व भागेसी कल्लेश्वर देव परियेसी. जैसे गोकर्ण महाबळेश्वरेसी समान क्षेत्र परियेसा. मन्मथ तीर्थी स्नान करावे कल्लेश्वरा ते पूजावे. प्रजावृद्धी होय बरवे अष्टैश्वर्य पाविजे. आषाढ श्रावण मासी अभिषेक करावा देवासी. दीपाराधना कार्तिक मासी अनंत पुण्य अवधारा. ऐसा अष्टतीर्थ महिमा सांगती श्रीगुरु पुरुषोत्तमा. संतोषोनी भक्त उत्तमा अति उल्हास करिताती. म्हणती समस्त भक्त जन नेनो तीर्थाचे महिमान. स्वामी निरूपिले कृपेने पुनीत केले आम्हासी. जवळी असता समस्त तीर्थे का जावे दूर यात्रे. स्थान असे हे पवित्र म्हणोनी समस्त आचरती. अष्टतीर्थे सांगत श्रीगुरु गेले मठात. समाराधन करीती भक्त महानंद परवतला. सिद्ध म्हणे नामधारकासी तीर्थ महिमा आहे ऐसी. श्रीगुरु सांगती आम्हासी म्हणोनी तुज निरूपिले. म्हणे सरस्वती गंगाधर क्षेत्र थोर गाणगापूर. तीर्थे असती अपरंपार आचरा तुम्ही भक्तीने. इति श्रीगुरुचरित्रामृत सिद्धमुनी शिष्यसंवादबहुत गाणगापूरमाहात्म्य विख्यात 49व्यात कथियेले. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरजा संगम गाणगापूर क्षेत्र महिमा वर्णनम नाम 49तमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.